नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं इतिहासाच्या पाऊलखुणा या आपल्या Marathi चॅनलमध्ये. दरवर्षी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होतात. पायात चिखल, डोळ्यात श्रद्धा आणि ओठांवर एकच नाव, Vitthal Vitthal, Jay Hari Vitthal. पण एक प्रश्न अजूनही अनेकांच्या मनात आहे, पंढरपुरात खरंच Vitthal आहे का? Pandharpur भीमा नदीच्या काठावर वसलेलं एक प्राचीन तीर्थक्षेत्र. इथं आहे एक आगळं वेगळं दैवत, Vitthoba, जे भगवान विष्णू किंवा श्रीकृष्णांचं रूप मानलं जातं. कथा सांगते, पुंडलिक नावाच्या भक्तामुळेच Vitthoba पंढरपुरात आले. पुंडलिक मातापित्यांची सेवा करत होते. जेव्हा Vitthoba आले, पण पुंडलिकांनी त्यांना विटेवरती उभं राहा असं सांगितलं आणि देव तिथेच थांबले. आजही Vitthoba त्या विटेवर उभे आहेत. आता दरवर्षी इतके भाविक का येतात? वारी म्हणजे केवळ यात्राच नाही, ती आत्म्याची चाल आहे. वारकऱ्यांसाठी Vitthoba म्हणजे त्यांच्या जीवनाचा आधार. दरवर्षी लाखोंचा लोंढा आषाढी एकादशीला येतो, फक्त एकच दर्शन घेण्यासाठी. Vitthoba प्रत्यक्ष इथे आहेत का, हे प्रत्येकाच्या श्रद्धेवर आहे. पण एक गोष्ट नक्की, Vitthoba भावात आहेत, टाळ मृदुंगात आहेत, आई वडिलांच्या सेवेत आहेत आणि त्या प्रत्येकांच्या अश्रूंमध्ये आहेत जो पांडुरंग पांडुरंग म्हणतो. आता पुन्हा तोच प्रश्न, पंढरपुरात Vitthal आहे का, याचं उत्तर जर शोधायचं झालं तर पंढरपुरात एकदा तरी पाय ठेवायलाच लागेल आणि तो आवाज तुमच्या हृदयामध्ये ऐकू येईल, होय, माझा Vitthoba इथंच राहतो.